छत्रपती शिवाजी महाराज यांचे बारा किल्ले युनेस्को जागतिक वारसा नामांकन यादीत समाविष्ट झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून जल्लोष करण्यात आला प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज व डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मारल्यापन करून भारतीय जनता पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी जयघोष दिला यावेळी भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष कांतीलाल पाटील पिंटू पाटील राकेश पाटील डॉक्टर विक्की सनेर माजी नगरसेवक गजेंद्र जैस्वाल हरीश माळी भरत सोनगिरे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी हिंदवी स्वराज्याच्या प्रत्येक मावळ्यासाठी भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी एक अभिमानाचा क्षण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक वारसा आपल्या सगळ्यांना सांगणारे त्यांचा सुवर्णकालीन इतिहास ज्या किल्ल्यांमुळे आजही आपण अनुभवतोय अशा बारा किल्ल्यांचा समावेश आज युनेस्कोने जागतिक वारशात केलेला आहे ही खरोखर प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की शौर्याचं प्रतीक आहे अभिमानाचं प्रतीक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते आज सागापर्यंत प्रत्येक क्षेत्रात राजकीय असो सामाजिक असो त्यांनी त्यांचा वारसा त्यांच्या विचारसरणीत कुठलंही सरकार काम करतं त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि संस्कृती मंत्रालयाने जो पाठपुरावा केला त्या पाठपुराव्याला आज यश आलं आणि आज हा ऐतिहासिक निर्णय झाला या ऐतिहासिक निर्णयाचं आम्ही कोपडा शहर आणि ग्रामीण भारतीय जनता पार्टीतर्फे आज इथे जल्लोष व्यक्त करून फार मोठ्या प्रमाणात आनंद साजरा करतो